नमस्कार, मी संगीता. चला आज काय बनवायचं आहे चमचमीत झणझणीत अशी ही घेवड्याची शेंग, बोंबल्यावालाची शेंग. आता गावाला याला बोंबल्यावाल म्हणतात बरं का. आता तुम्ही म्हणत असाल घेवड्याची शेंग, पण दोन्ही नाव, पण खरं नाव त्याचं बोंबल्यावाल्याची शेंगच आहे. ही बोंबलेवाल्याची शेंग मी मस्तपैकी बघा निसून घेतलेली आहे. आणि शेंग निसताना अशी मधोमध फाकळून घ्यायची आणि त्याचे तुकडे करायचे. बघा अशा पद्धतीने मी तुकडे केलेले आहेत. आणि हे अगदी आता कढईत काढून घेतलेली आहे बघा, मस्त निसून बिसून घेतलेली आहे. चला मग आता तिला धुवून घेऊया स्वच्छपैकी. ही बोंबल्यावाल्याची शेंग खायला एवढी अप्रतिम लागते ना मैत्रिणी, खूप छान लागते. अगदी टिपिंगसाठी खास अशी ही शेंग आहे. अगदी ता तोंडी लावायला आणि आपल्या ताटाची शोभा वाढवायसाठी. पहा एवढी सुंदर अशी अप्रतिम ही ह्याची भाजी होती बघा. चला मग शेंग तर अगदी मस्तपैकी मी धुवून घेतलेली आहे पहा स्वच्छ करून. मग आता हे पाणी ओतून देऊया आणि आता गॅस पेटून गॅसवर आपण कढई ठेवून देऊया बरं का. आणि अगदी झटपट होणार ही शेंगे, खूप पटकन होती, टाईम नाही लागत, पाच दहा मिनटात शेंग तयार होती पहा. इथं कढईमध्ये तेलही टाकून घेतलं आहे मी. तेलही आपलं अगदी मस्तपैकी कडकडीत असं तापलं आहे पहा. मग टाकले अर्धा चमचा मोहरी, मोहरी बी छान फुलून द्यायची. मोहरी टाकायची, लसूण टेचून घेतला आहे तोही टाकून दिला आहे आणि कढीपत्ताही टाकून दिला आहे. लसूण अगदी टेचला आहे, गोट्याने टेचून घेतलेला आहे बघा. म्हणजे कसं आहे पूर्ण आहार त्या लसणाचा त्याच्यात उतरतो. आणि आता टाकला आहे अर्धा टॅमॅटो चिरून घेतला होता तो सुद्धा मी टाकून घेतला आहे मैत्रिणी. तुम्हाला जर नसेल आवडत तर नाही टाकला तरी काय नाही प्रॉब्लेम, पण टॅमॅटोने अगदीच अप्रतिम त्या शेंगाला चव लागते. चला अगदी मस्त कडकडीत तापलेलं तेल आहे, मस्त फोडणी बसलेली आहे बघा अगदी छान पद्धतीने. मी आता हे पूर्णपणे हलवून घेते. त्याच्यात टाकते धना पावडर, एक चमचा धना पावडर टाकलेली आहे. मग टाकायची आपल्याला थोडीशी हळद, रंग बी अगदी बघा किती छान आलेला आहे, घरची हळद आहे त्याच्यामुळे थोडीशी टाकलेली आहे मैत्रिणी. त्याच्यानंतर टाकायचा थोडासा मटण मसाला आणि मग टाकायची थोडीशी बेडगी मिरची पावडर बघा. प्रत्येक मसाला मी टाकून एकदा एकदा हलवून घेतलेला आहे. आता एक शेवटचा मसाला टाकायचा आहे, कांदा लसूण मसाला. म्हणजे कसं आहे आपल्याला किती तिखट आवडतं, कोणाला कमी लागतं त्या पद्धतीने. आणि खरं सांगू का ही मैत्रिणी शेंग खूप छान लागते, खूप म्हणजे खूप. चला आता पूर्ण हे मसाले मी हलवून घेतलेले आहे. आता टाकूया आपण शेंग. ही शेंगसुद्धा संपूर्ण मिक्स करून घेऊया बघा. अगदी स्वच्छ धुतलेली शेंग ही. आणि मग आता ही सुद्धा मी टाकून घेते आणि तिला आता अशी खालवर करते बघा. मस्तपैकी खालवर करून घ्यायची, अगदी पाच एक मिनटं हलवायची तिला.
खालवर केल्यानंतर आपल्याला अजूनही त्याच्यात चवीपुरतं आता मीठ टाकायचे. चवीपुरतं मीठ टाकून पुन्हा आपल्याला खालवर करायचे. बघा, पाहू शकता मैत्रिणींनो, खूप सोपी रेसिपी आहे आणि झटपट अगदी वाफेवर शिजणारी आहे. तर थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि हा आरबट चरबट शेंगदाण्याचा कूटही मी टाकून घेतला आहे. बघा, ही शेंग अगदी हिरव्या मिरचीसुद्धा करता येते, खूप छान लागते आणि मसाल्यासुद्धा खूप छान लागते. म्हणजे दोन्ही प्रकारे ही शेंग खूप चविष्ट लागते. बघा, आता संपूर्णतः हलवून झालेलं आहे. मी आता याच्यात आहे ना, हे बघा मस्त हलवलं आहे, मस्त परतून घेतलेलं आहे. याच्यात आपल्याला अगदी थोडंसं चवीपुरतंच पाणी वतायचं, जास्त वतायचं नाही आहे की अगदी अर्धा पेला म्हणतात ना एवढंच मी टाकलेलं आहे. आणि बारीक गॅस करून त्याच्यावर आपल्याला ठेवायचं आहे झाकण. पाहू शकता तुम्ही. आता मी याच्यावर झाकण ठेवून देते. बघा, पाच एक मिनटं झाकण ठेवायचे आणि पुन्हा आपली शेंग आपल्याला ही चेक करायची. पहा बरं, शेंग तर आपली होतच आलेली आहे, पण अजूनही वाटते थोडीशी बाकी आहे त्याच्यात. हे बघा किती छान, अजून थोडीशी बाकी आहे. एकदा चेक केलेली. आता एकदा चेक केली म्हणल्यावर नंतर काय करायची गरज नाही. पुन्हा आपण एक मिनटंभर झाकण ठेवू आणि एक मिनटाने पाहूया आपली शेंग तयार झाली का. पहा बरं किती सुंदर दिसते शेंगा, अगदी तयार झालेली आहे. रंग बी अगदी अप्रतिम झाल दिसतोय बघा शेंगाचा, खूपच छान. पाहताच तोंडाला पाणी सुटतं मैत्रिणींनो, एवढी सुंदर ही शेंग होती. बांध घेवडा म्हणतात ना तशी ही बांध घेवडा आहे. आपली शेंग तयार झालेली आहे मैत्रिणी. चला मी तुम्हाला काढून दाखवते, पहा बरं. आता संपूर्ण भाजी आपण ह्या वाटीमध्ये काढून घेऊया. मैत्रिणी, भाजी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली ना तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा. तुम्ही जर नवीन असाल तर अगदीच नवीन माणसांनीसुद्धा एक लाईक एक सबस्क्राईब करीत जा आणि कुठून बोलता तेही सांगत जा. माझे व्हिडिओ शेअर करा, खूप छान छान व्हिडिओ आहेत. पहा बरं, अगदी सुंदर अशी अप्रतिम ही शेंग झालेली आहे मैत्रिणींनो. याच्यावर आता थोडीशी आपण कोथिंबीर टाकून घेऊया. आवडली का तुम्हाला शेंग नक्कीच मला सांगा मैत्रिणींनो. आपण पुन्हा भेटूया उद्या पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.